कन्या सासुराशी जाये मागे परतून पाहे. आणि बदलीची ऑर्डर आली आणि तीन दिवस सुट्ट्या होत्या आणि मला झोपच आली नाही. मी एवढा भाविक कधीच होत नाही भावनिक, परंतु गेली सात वर्ष मी ज्यांच्याबरोबर राहिलो, खेळलो, एवढे एवढेसे लहान होते, प्रत्येक वर्ग माझ्या हाताखालून गेला आणि प्रत्येकाला मी अंगा खांद्यावर खेळवलेलं आहे. आणि हा क्षण खरोखरच वेगळा असतो आणि याला शब्दही नसतात. परंतु बदली हा प्रशासनाचा एक भाग आहे. जरी बदली झाली, घार उडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. अजूनही मला मी ज्या ज्या शाळेत काम केलं, मी कोळभीवाडीला होतो, आजही त्या मुलांचे फोन येत आहेत. मी घुमरी शाळेवर होतो, आजही त्या मुलांचे फोन येत आहेत. आणि मी गेले चार पाच दिवस इथून गेलो तरीही अजूनही या मुलांचे फोन येत आहेत. काल तर ते यशस्वी, रंजिता आणि वर्गातले बरेच जण बोलत होते, कधी येत आहे परत. म्हणजे सगळ्यांचे फोन चालू राहत आहे. आणि तुम्हाला मला माहीत आहे की मी जे दिलं ते आयुष्यभर पुरेन एवढं दिलं मी. म्हणजे मी कुठेही गेलं तरी मी कसली एक कसर ठेवत नाही की मी असं ठरवून येत नाही की बाबा मला एवढंच द्यायचं आहे आणि मला एवढंच करायचंय. मी इथं आलो आणि मला तुम्हाला जे जे द्यायसारखं आहे त्याचं प्रशिक्षण घेत राहिलो, मी ते त्या गोष्टी शिकत राहिलो आणि मला मुलांना जे जे देता येईल ते ते कायमस्वरूपी देत राहिलो. आणि भविष्यातही या मलठणमधला ज्याला ज्याला जे जे अडचणी येईल, मला जर शक्य असेल ती ती मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करीत राहील. दोन हजार अठरा सालचा पहिला दिवस मी इथं आलो आणि आजही तो दिवस आठवतोय मला. मी पहिल्या दिवशी आल्यानंतर सगळे मुलं इथं बाहेर होते आणि मी स्वच्छतेला सुरुवात केली होती आणि मुलं पाहत होते नेमकं कोण आहे कोण आहे. आणि तिथून पुढं माझा इथला प्रवास चालू झाला. इथं दोन हजार अठराच्या अगोदर म्हणजे मी माझं अभिमानाचं किंवा गर्वाचं नाही सांगत, परंतु इथं माणसंच येत नव्हते. आणि मी इथल्या शिक्षकांना विचारलं की बाबा मी कार्यानुभवचे वस्तूचं प्रदर्शन ठेवलं होतं आणि म्हटले इथं माणसं येतात का? ते म्हटले इकडं माणसंच येत नाहीत कोणी.
म्हणजे किती का बोलवा माणसं येत नाहीत. आणि मी इथं मुलांना बसवलेलं पडवीत आणि म्हणलं असं कसं काय माणसं येत नाहीत, म्हणजे सगळीकडे तर माणसंच असतात ना, असं काही वेगळं असतं का? ह्या गावचा त्या गावचा जातीचा धर्माचा, शेवटी माणूसच असतो, परंतु बोलावलं तर येतात. आणि मी चौकात गेलो आणि भले तीस ते चाळीस माणसं आली पहिल्या दिवशी, आणि मुलांचं त्यांनी प्रदर्शन पाहिलं आणि वेगवेगळ्या वस्तू तयार केल्या होत्या. आणि खरोखर त्या दिवसापासून इथं मला गावकरीच नाही तर मला माझे मित्र भेटले आणि ते जीवाभावाचे भेटले. इथं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, सज्जनभाई असतील, लहूदादा असतील, सतीशजी तांबे असतील, आणि हे सगळे जेवढे जेवढे कार्यकारिणीत होते किंवा गावातले सगळे ज्येष्ठ मंडळी असतील, या माणसांना मी शब्द दिला आणि ते नाही कधी म्हटले नाहीत. असं म्हटले नाही तर की बाबा तुम्ही काय करताय आणि काय घेऊन काय करताय, म्हणजे एवढा विश्वास माणूस गावातल्या लोकांवर टाकत नाही. एखादी जर देणगी असेल, गावात इथं जमलेले पैसे असतील, गेली सात वर्ष गॅदरिंगचे असतील, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला दिलेलं बक्षीस असेल, हे सगळे पैसे माझ्याकडे दिले. हा केवळ विश्वास माणूस घरच्या भावाभावावर ठेवत नाही, पती पत्नी त्या एकमेकात विश्वास नाही, परंतु माझ्यासारख्या या साध्या माणसावर तुम्ही एवढं जीवापाड प्रेम केलं, एवढा आदर आणि एवढा मान सन्मान जर मला कुठे भेटला असेल तर या मलठणच्या भूमीत भेटला मला. आणि खरोखर एवढे गुणी आणि एवढे हुशार मुलं, म्हणजे हे शब्दातही सांगता येत नाही, एवढे मुलं इतकं चांगले आहेत. आणि सुरुवातीला आलो आणि पहिला प्रश्न होता इथं पाणी पिण्याचा प्रश्न, आणि मुलांना प्यायला पाणीच नव्हतं. आणि मी ज्यावेळेस मीटिंग घेतली आणि शेवटी नकारात्मक वातावरण की बाबा इथं काय होत नसतं, आणि मी इथं बोलून घेतल्यानंतर सगळे पालक आले आणि पालकांना सांगितलं सगळ्यात जास्त मुलांना पाणी पिण्यासाठी गावात हिंडावं लागतंय. आणि दोन हजार अठरा साली त्यावेळेस जार चालू झाले, आजही जार चालू आहेत. म्हणजे गेले सात वर्ष मुलांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो गावकऱ्यांनी आणि पालकांनी सोडवला. इथं खेळाचं मैदान नव्हतं आणि मी म्हटलं इथं मुलांना खेळायला ग्राउंड नाही, कारण ही जागा अपुरी पडते आणि वेताळ महाराजांच्या पुढं आणि त्यांच्या पाठीमागं काही ग्राउंड होतं. आणि मी म्हटलं अरे ग्राउंड पाहिजे, मुलं जर काहींचं असतं की मुलांना शिस्त लावा शिस्त लावा, परंतु ते जर खेळले ना ऑटोमॅटिक शांत होतात. आपण त्यांना दाबतोत आणि जेवढं दाबतोत, जेवढी स्प्रिंग दाबतो एक दिवस तेवढीच उसळी घेते आणि ती उसळी भयानक असते. म्हणून त्यांना खेळाच्या ग्राउंडवर, आणि विवेकानंदांनी सांगितलं होतं मुलांना ग्रंथाची नाही तर मैदानाची आवश्यकता आहे. आणि मग त्या मैदानासाठी बरेच जण म्हटले तिथं गावकरी गावचं राजकारण आहे. पालक मे-, मेळावा घेतला आणि ते म्हटले की आता त्यांना सांगितलं राजकारण करणारे तुम्हीच आहेत, मुलंही गावचे तुमचेच आहेत आणि जर ह्या आपल्या मुलांसाठी ग्राउंड झालं तर या मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड भेटेल. आणि ही सगळी टीम पुन्हा धावून आली आणि सगळ्यांनी मिळून तिथं लाल माती टाकून दिली आणि तिथं कबड्डीचं आणि खो खोचं ग्राउंड तयार झालं. आणि त्याच्यानंतर पहिल्या गॅदरिंगच्या वेळेस स्टेजच नव्हतं आणि इथं स्टेज नसल्यामुळं पहिल्याच वेळेस म्हटलं का-, कार्यक्रम घ्यायचा कसा, तर त्याच वेळेस ठरलं की आपल्याला स्टेजवरच कार्यक्रम घ्यायचा आणि त्या, त्यावेळेस ते स्टेज बांधलं आणि त्यावेळेसही सगळ्यांनी सहकार्य केलं. म्हणजे वर्गातली लाईट फिटिंग असेल, साऊंड सिस्टीम आणि ज्या ज्या वस्तू पाहिजे, म्हणजे जो जे वांछिल तो ते लाहो, म्हणजे जे जे पाहिजे ते ते माणसाला मिळतं. परंतु आपला हेतू जर प्रामाणिक असेल आणि मुलांच्या कल्याणाचा असेल तर गावकरी देतातच, हा मला ठाम विश्वास आहे. आणि हा गावकऱ्यांनी जो टाकलेला विश्वास आहे तो मी जसं जमल तसं सार्थ करण्याचा प्रयत्न करत राहिलो. आणि तुम्ही जे मला प्रेम दिलं, जो आदर दिला, जो विश्वास दिला, खरोखर मी इथं एक शिक्षक म्हणून आलो होतो पहा. आणि शिक्षक म्हणून आल्यानंतर तुमची ज्ञानाची भूक पाहिली आणि मलाही वाटलं ज्ञानी व्हावं आणि मीही अभ्यास चालू केला आणि मीही शिकत गेलो. तुम्हाला शिकवता शिकवता मलाही शिकता आलं आणि मी इथून जाताना एक कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून आणि एक महाराज म्हणून चाललोय. म्हणजे ही केवळ तुमचीच पुण्याई आहे, म्हणजे याच्यात माझं काही नाही. ही तुम्हाला मी जे जे दिलं ती ती मला पुण्याई मिळाली. म्हणजे असा हा प्रवास मी कोळपेवाडीपासून घुमरी आणि घुमरीपासून मलठण आणि मलठणहून आता जवळच जात आहे नवसरवाडीला. इथं जवळच आहे आणि ज्या ज्या वेळेस वाटन त्या त्यावेळेस नक्की येईन, तुम्हाला भेटण्यासाठी येत राहील. मलठण शाळेत आलो, माझं भाग्य उजळलं. मलठण शाळेत आलो आणि माझं भाग्य उजळलं. जीवन सुंदर आहे इथंच मला कळलं. जीवन सुंदर आहे इथंच मला कळलं. मुलं गुणी तितकीच हुशार, मुलं गुणी तितकीच हुशार, माणसं प्रेमळ आणि दिलदार.
मलठणच्या मातीचे उपकार ना कधीच विसरणार, मलठणच्या मातीचे उपकार ना कधीच विसरणार. प्रत्येक मुलामध्ये मला माझा विठ्ठल दिसला, प्रत्येक मुलामध्ये मला माझा विठ्ठल दिसला आणि मुलांमध्येच तो आहे विश्वास माझा बसला, मुलांमध्येच तो आहे विश्वास माझा बसला. तुम्ही काय काय करता विठ्ठल पाहत असतो, तुम्ही काय काय करता तो विठ्ठल पाहत असतो. जसे कर्म तसे फळ तो सगळ्यांना देत असतो, जसे कर्म तसे फळ तो सगळ्यांना देतच असतो. शिक्षक म्हणून आलो, कवी साहित्यिक महाराज झालो. शिक्षक म्हणून आलो, कवी साहित्यिक महाराज झालो. या मुलांच्या पुण्याईने आंतरबाह्य उजळून गेलो, या मुलांच्या पुण्याईने आंतरबाह्य उजळून गेलो. देता येतील तेवढे दिले, देता येतील तेवढे दिले, अभ्यासासह संस्कार.